नाही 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 छत्रपती शिवरायांच्या बरोबर थोडासा करतो पुतळ्याच्या जवळ स्मृती चौकात आज स्वर्गीय संतोष भैया देशमुख आणि स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या ज्या काही हत्या घडल्या या महाराष्ट्रामध्ये खर तर या ज्या हत्या घडलेल्या आहेत त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातल्या राजगुरुनगरमध्ये गिरी गोसावी समाजाच्या आठ नऊ वर्षाच्या दोन चिमुरड्या मुलींची हत्या झाली एका भटक्या विमुक्त जाती जमातीतल्या छोट्या मुलींची अतिशय निर्दयी पद्धतीने हत्या झाली त्याचबरोबर आज पुणे शहरामध्ये आय टी इंजिनियर एक इंजिनियर असलेल्या मुलीची कोयत्यानं हत्या झाली आज पुण्यामध्ये या ज्या घटना महाराष्ट्रामध्ये घडतायत या सर्व घटनेचा निषेध व्यक्त करून आज या श्रद्धांजली सभेमध्ये स्वर्गीय संतोष भैया देशमुख आणि सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या ज्या काही या हत्या झालेल्या आहेत या महाराष्ट्राची महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेची महाराष्ट्राची मान शर्मेने खाली घालणाऱ्या घटना आहे याचं समर्थन कुणीही करणार नाही पण गेल्या अनेक दिवसामध्ये या, दिवसा या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांची जात शोधून गुन्हेगाराचा समाज शोधून त्या समाजाला गुन्हेगारीच्या कटघऱ्यामध्ये उभा करण्याचा प्रयत्न या बीड जिल्ह्यामधल्या पुढाऱ्यांकडून होतोय त्यांच्या या वृत्तीचा निषेध करण्यासाठी आजचे हे निदर्शनं ओबीसी बांधवांच्या वतीनं होत आहेत आता माझ्यासमोर माता भगिनी खूप मोठ्या प्रमाणात इथं जमा आहेत तरुण वर्ग इथं जमा आहे आम्ही गुन्ह्याचं कधीही कुठंही समर्थन केलेलं नाही आमच्या नेतृत्वानं कुठही समर्थन केलेलं नाही खऱ्या अर्थानं अशी वेळ कुणावरही येऊ नये शत्रूतल्या शत्रूवर सुद्धा अशी वेळ येऊ नये अशी मानणारी आम्ही सगळी माणसं आहोत परंतु काही नेते निवडून आले आणि एक नेता आरक्षणाच्या आंदोलनातून अपघातानं नेता झाला आणि त्याचा जो चन्ना टन्ना ही जी भाषा होती त्याची भाषा अन्न घेतली आणि त्यांच्या संघर्षामधून तो काल परवा म्हणाला की मी घरात घुसून मारेन खऱ्या अर्थानं हे जे वक्तव्य केलं हे वक्तव्य या महाराष्ट्रामधल्या बीड जिल्ह्यामधल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधल्या जालना जिल्ह्यामधल्या परभणी जिल्ह्यामधल्या धाराशिव जिल्ह्यामधल्या लातूर जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये दहशत निर्माण करणारं वक्तव्य होत आम्ही गेली दहा पंधरा दिवस सहन करत होतो एका समाजाला टार्गेट करून सोशल मीडियाच्या माध्यमातन ज्या घटना घडत होत्या एखाद्या कार्यालयामध्ये गेलं आज जात काढली जाते एखाद्या शाळा महाविद्यालयामध्ये गेलं आज जात काढली जाते एक अंजली दमानिया नावाची एक सोशल वर्कर मध्ये आली मध्ये आणि त्या काय म्हणाल्या की बीड जिल्ह्यामध्ये वंजारी जातीचेच अधिकारी आहेत त्या ताईंना माझं सांगणं आहे अरे गोर गरीबाची पोरं उस्तोड मजुराची पोर काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची पोरं अभ्यास करून एमपीएससी ची परीक्षा रात्रंदिवस अभ्यास करून देतात पोटाला चिमटा घेऊन ते अधिकारी झाले पोलीस अधिकारी असतील महसूल अधिकारी असतील प्रशासनामधली माणसं असतील तुम्ही तारे त्या अधिकाऱ्यांची जात काढता आणि तो आष्टी पाटोद्याचा आमदार म्हणतो तुम्हाला खर तर त्याच्यावर टीका करायला मी इथं आलो नाही पण त्या माणसानं स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच राजकारण सुरू केलं या माणसानं या माणसाची भाषा निवडणूक होईपर्यंत एक भाषा होती आणि निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर या माणसाची भाषा वेगळी होती अरे गुलाल पडला अंगावर अरे विजय झालेला माणूस आपल्याच पक्षातल्या नेत्यावर टीका करतो पराभूत झालेल्या माणसाची भावना समजू शकतो ना पण निवडून आलेला माणूस आपल्याच पक्षातल्या नेत्यावरती टीका करायला सुरुवात झाली धनंजय मुंडे निवडून नाही आली पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला बरोबर आहे का निवडून आला तर मंत्री झाला नाही पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला आणि मंत्री झाल्यावर पालकमंत्री झाला नाही पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला त्यावेळी काय स्वर्गीय संतोष भाई देशमुखची काय हत्या झाली होती का गेल्या वर्ष दीड वर्ष सुरेश सुरेशांना धडस म्हणतो गँग्स ऑफ बीड गँग्स ऑफ वासेपूर फिल्मी डायलॉगाची त्या सुरेशांना दासाला माझा एक विचार नाही एक प्रश्न विचारतो मी या सुरेश धसांना अरे सुरेश धस तुम्ही आमदार झाला राह तुम्ही ज्यावेळी अंतर्वली सराटीमध्ये गोळीबार झाला माझ्या पोलीस भगिनीवरती विनयभंग झाला त्यांच्या बाबतीमध्ये बीड शहरामध्ये ओबीसीची घरं जाळण्यात आली त्यावेळी बीड जिल्ह्यातला गॅंग ऑफ बीड या सुरेश धसाला दिसले नव्हते का त्यावेळी बीड जिल्ह्यामध्ये किती पिस्तुली सरकारनं दिल्या याची माहिती सुरेश धसांना नव्हती का सुरेश धस नावाचा माणूस स्वतःच्या राजकारणासाठी स्वर्गीय संतोषबाई देशमुखांच्या हत्येचं राजकारण करतोय मला जबाबदारीनं तुमच्या समोर सांगायचंय संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सांगितलेलं होत ही हत्या जातीच्या भांडातून झाली नाही तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढले जात आहेत मग आरोपींचे पण प्रत्येक घटना घडल्या आज पुण्यामध्ये घटना घडली मग त्या आरोपीची जात सोडायची आणि त्या जातीच्या विरोधात मोर्चा काढायचा का या महाराष्ट्रामध्ये तुम्ही या गावगाड्यामधल्या ओबीसी भटक्यावी मुक्त जाती जमातीच्या लोकांना नेहमी दहशतीत ठेवण्याचं काम केलंय तो सोळंकी नावाचा आमदार तुझं घर जाळलं जात होत त्यावेळी आवाज उठवणारे छगनरावजी भुजबळ होते ज्या क्षीरसागराचं घर जाळलं जात होत त्याचा जा प्रतिकार करायला बीड जिल्ह्यामधला मधला ओबीसी धावणारा दुर्दैवाने या हत्येला जातीचा रंग दिला जातोय अरे हत्येला कधी आरोपीला कधी जात पात धर्म असत नाही कुठलाही माणूस कधी गुन्ह्याचं समर्थन करत नसतो इथं न्याय व्यवस्था आहे इथं पोलीस प्रशासन आहे इथं सी आय डी आहे आणि मला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक प्रश्न विचारायचा आहे या महाराष्ट्रातल्या ओबीसीनी आमच्या अठरा पगड जातीच्या लोकांनी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांनी आम्ही तुमच्याकडे बघून माहितीला मतदान दिलंय तुम्हाला सत्तेमध्ये बसवलंय पण तुमच्याच पक्षाचा आमदार धनंजय मुंडे साहेबांच्या आडून या ग्रह विभागावर प्रश्न उपस्थित करतोय आणि त्या ग्रह विभागाचे प्रमुख या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत फडणवीस साहेब तुमचा पक्ष एका विचाराचा पक्ष आहे तुमचा पक्ष प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन राजकारण करतो हा सुरेश धस नावाचा तुमच्या पक्षाचा आमदार प्रभू रामचंद्राच्या नावावरची जमीन सुद्धा हडप करतो शंभू महादेवाच्या नावाचा उतारा सुद्धा हडप करतो आणि त्याच सुरेश विचारायचा आष्टी मधला आदिवासी समाजामधला हिल्ल समाजातला संजय उर्फ बिट्ट्या गायकवाड नावाचा तरुण अंजलिताई दमनिया आम्हाला त्या संजय वर्प बिट्ट्या गायकवाडच्या आरोपीचा शोध तुम्ही लावून द्या गेला गायकवाड गेला तो आदिवासीचा पोरगा गरीबाच्या पोराने भट्ट्या विमुक्ताच्या पोराची हत्या झाल्यानंतर त्याच्या विरुद्ध मोर्चा निघात नाहीत खैरलांजी प्रकरण घडलं नगरमध्ये एका भंगी समाजाच्या पोराला वैरण कटिंगच्या मशीन मध्ये घालून त्याची हत्या केली गेली सुरेखा एका महिलेला नग्न काढून हत्या केली गेली अरे या माणसांच्या हत्या झाल्या त्यावेळी आम्ही बांधवांनी तुमच्या कुणाच्या विरोधामध्ये जातीचा आधार घेऊन मोर्चे काढले नाही गुन्हेगार हा गुन्हेगार असतो तुम्ही जे या स्वर्गीय संतोष भैया देशमुखाच्या हत्येच चा राजकारण चालू केलंय एका समाजाच्या विरोधामध्ये गरळ ओकण्याचं कार्यक्रम सुरू केलाय या तरुणांना तुम्ही टार्गेट करण्याचा प्रयत्न करताय या सगळ्या गोष्टीच उत्तर तुम्हाला द्यावं लागेल अरे तुम्ही आमदार झाला खासदार झाला आमदार खासदार झाल्यावर सगळ्या माणसांचे तुम्ही आमदार खासदार असता तुम्ही जातीचे मोर्चे कसे काढता आणि स्वर्गीय संतोषांना देशमुखांच्या श्रद्धांजली सभेमध्ये राजकीय नेत्यांना टार्गेट करता टाळ्या शिट्ट्या घोषणा मला वाटतय संतोष स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्येच्या मागचं गांभीर्य या सुरेश धस आणि मनोज जरांगे नावाच्या माणसाने याच गांभीर्य कमी केलंय या महाराष्ट्रामध्ये अरे उठलं की सुटलं फिल्मी डायलॉग उठलं की सुटलं सुरेश थीव्ही वरती अरे या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत मी या हत्येचं समर्थन करायला मी इथं उभा नाही पण गावगाड्यामधल्या ओबीसीचा आवाज असलेले पंकजताई मुंडे असोत धनंजय मुंडे असोत भुजबळ साहेब असोत पडळकर साहेब असोत अजून कोण माणसं असोत अरे आम्हाला नाही ना मंत्री होता येत आम्हाला नाही आमदार खासदार होता येत पण आमचे प्रश्न सोडवणारी माणसं आम्हाला तिथं पाहिजे तुम्ही त्यांना गुन्हेगार म्हणता कुठं कुठं तुमच्याकडे इव्हिडन्स आहे त्यांच्या विरोधामधला कुठं त्यांच्या विरोधामध्ये तुम्हाला पुरावे सापडलेत आणि वाल्मिकांनाच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो धनंजय मुंडेंचे वाल्मिकांना बरोबर संबंध आहे त्याच वाल्मिकांनाचे फोटो शरदचंद्रजी पवारांबरोबर आहेत त्याच वाल्मिकांनाचे फोटो जयंत पाटील सुप्रिया सुळे त्याच वाल्मिकांना फोटो सुरेश अरे तुमची माणसं निवडून आणायला वाल्मिकांना चालतात त्यांची माणसं राष्ट्रवादीची वाढ करायला वाल्मिकांना चालतात निवडणुका जिंकला तुम्हाला वाल्मिकांना चालतात वर्षानुवर्ष या गोष्टी चालतात त्यांच्या स्किलचा उपयोग तुम्ही करून घेता आणि अचानक तुम्हाला काय काय सुचत फक्त धनंजय मुंडे दिसतात मला वाटतय या माणसांना अडकवलं जात आहे गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे या मताचं मी पण हे जे काही राजकारण होतंय या ज्या काही गोष्टी घडत या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या मनामध्ये दहशत निर्माण करणारे या गोष्टी आहेत तुम्हाला आम्हाला जाग राहावं लागेल एकत्र यावं लागेल न्याय व्यवस्थेवरती प्रभाव टाकणाऱ्या पोलीस प्रशासनावरती प्रभाव टाकणाऱ्या अरे ती ची टीम आली सीआयडी मध्ये कोण माणूस आहे त्याची जात शोधा सी मध्ये कोण माणूस आहे त्याची जात शोधा ह्या जातीच्या बाजूला काढा मग आता आपण सगळ्यांनी म्हणायचं का की यांच्या जातीचा बाजूला काढा बरोबर आहे का चुकीचं आहे जर विघ्ने नावाच्या अधिकाऱ्याला त्याची जात बघून बाजूला काढलं जात असेल तर मग आम्ही कुणाची जात काढायची आम्ही काढायची तुमची जात मला वाटत इथल्या न्याय व्यवस्थेवरती इथल्या सी आय वरती इथल्या पोलीस डिपार्टमेंट वरती इथल्या प्रशासनावरती प्रभाव टाकणाऱ्या गोष्टी या बीड जिल्ह्यामधल्या खासदाराकडून आमदाराकडून होत आहेत तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी जागा राहिलं पाहिजे तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित आलं पाहिजे या गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडतायत ज्या शरदचंद्रजी पवारांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं त्या शरदचंद्रजी पवारांना माझे काही प्रश्न आहेत पवार साहेब ज्या पुणे शहरामध्ये एक दोन दिवस असे जात नाहीत की यांच्या माध्यमातून हत्या होत नाही आजच एका आय टी इंजिनियरची एका मुलीची हत्या झाली कोयत्यानं राजगुरुनगर मध्ये मी मग अशी उल्लेख केला दोन आठ नऊ वर्षाच्या दोन मुलींची हत्या राजगुरुनगर मध्ये झाली ज्या पुणे जिल्ह्यातल्या गॅंगवार वरती मुळशी पॅटर्न नावाचा चित्रपट येतो त्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये शरदचंद्रजी पवार नावाचा माणूस कधीही त्यांना भेटायला गेला नाही कधीही त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं नाही शरद चंद्रजी पवार अंतर्वली सराटीला येऊन गेले आणि महाराष्ट्रात काय झालं तुम्ही बघितलंय शरद चंद्रजी पवार बीड जिल्ह्यामध्ये आले त्यानंतर काय झालं तुम्हाला माहिती आहे हेच शरद चंद्रजी पवार सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियाला भेटायला गेले का हेच शरद चंद्रजी पवार त्या राजगुरु नगर मधल्या मुलींच्या किरी गोसावी भटक्यावी जाती जमातीच्या मुलीच्या पालकाला भेटायला गेले का या प्रश्नाची उत्तर दुर्दैवानं नाही अशी आहेत म्हणजे राजकारण आणि राजकारणाच्या माध्यमात जर आपल्या नेतृत्वाला टार्गेट केलं जात असेल तर तुम्हाला आम्हाला रस्त्यावरची लढाई सुद्धा लढावी लागेल काही माणसं बोलली खाजगीत बोलली हे तर नाव घेत नाही म्हणे धनंजय मुंडे ना पालकमंत्री नाही पाहिजे काबर नाही आहे का काय त्यांच्या घरी आम्ही जायचं का म्हणे आमची कामं घेऊ कमीपणा वाटतो कमीपणा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमच्या बीड जिल्ह्यात काम करायचं हो का तसेच धाराशिव जिल्ह्यामधली लोक आम्हाला पालकमंत्री नको म्हणजे बहुजन समाजातल्या लोकांनी राजकारण करायचं नाही राजकारणात पुढं आलं तर त्यांना टार्गेट करायचं मग भुजबळ साहेबांचं मंत्रिपद डावलणं असो की पडळकरांचं मंत्रिपद डावलणं असो की मग आता कुणाला तरी टार्गेट करणं असो मला वाटतं या सगळ्या परिस्थितीला तुम्ही आम्ही सुद्धा सगळेजण जबाबदार आहोत तुम्ही आम्ही एकत्र आलं पाहिजे माणसं ओळखायला शिकलं पाहिजे आणि जे, जे।, जे काही या हत्येच्या माध्यमातून राजकारण होते आता मला पण काही गोष्टी बोलाव्या लागल्या राजकारणावरती बोलाव्या लागल्या कारण बोलण्याचं कारण असं आहे की एका गंभीर घटनेच लक्ष या दोन माणसांनी काय झालं जरंगे नावाचा माणूस कुठलाही अभ्यास नाही कुठलंही एकमेकाबद्दलच काही आरक्षणाबद्दलची कसलीही माहिती नाही तो माणूस चन्ना टन्ना म्हणून नेता झाला कडेकडे से जायंगे डांबरे डांबरी से जायंगे पुन्हा काय म्हणला काल परवा घरात घुसेंगे घरात घुसून मारेन बोलावं लागतंय दुर्दैवाने बोलावं लागतंय तो काय बोलला तिकडन परभणीची लोक येणार इकडनं धाराशिवची लोक येणार आणि घुसणार मग काय याच्याकडं पायदळ आहे घोडदळ आहे याच्याकडे काय तोप गोळ आहेत अरे याच वजन पस्तीस किलो याच वजन पस्तीस किलो आणि म्हणतोय घुसळ मारे मला वाटतंय या लोकांच्या हे बघा काय झालं चन्नाटन्ना म्हणत होता त्यावेळी त्याची चन्ना तन्नाची जागा घेतली अण्णानं काय झालं नीट ऐका विषयाचं गांभीर्य मला ही आहे त्या गोष्टीची टन्नाची जागा अण्णानं घेतली आणि पोरांच्या मोबाईलवर अण्णा दिसायला लागला आणि त्याचं डायलॉग दिसायला लागलं दुर्दैवाने या गोष्टींचा उल्लेख करावा वाटतो एका माणसाची हत्या झाली त्याची आपण श्रद्धांजली वाहत आहोत आमच्या सोमनाथ सूर्यवंशी एक वडार समाजातला तरुण सुशिक्षित तरुण त्याची जी हत्या झाली अरे बाबानो या दोन मिनिट या मराठवाड्याच्या आपल्या भूमीमध्ये एक काळ असा होता की त्या मुस्लिम अल्पसंख्याकांना टार्गेट केलं गेलं नामांतराचा काळ असा होता की इथल्या दलितांची घरं जाळण्यात आली दलित बांधवांना टार्गेट केलं गेलं आणि अलीकडचा काळ या जरांगे नावाच्या माणसापासून अलीकडचा काळ असा झाला आहे दिसला ओबीसीचा माणूस कर टार्गेट दिसला माळ्याचा माणूस कर टार्गेट दिसला धनगराचा माणूस कर टार्गेट अजून एक उदाहरण माझं सांगायचं राहिलं बरं का या बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यामधल्या एका महारनोर नावाच्या एका ड्रायव्हरला ट्रकच्या मालकानं त्या वाहनाच्या मालकानं ऍक्सिडेंट झाल्यावर तू पैसे का देत नाही म्हणून तीन दिवस थांबून ठेवलं आणि त्या मुलानं चौथ्या दिवशी आत्महत्या केली ना त्याची एफ आय आर घेतली ना त्याच्या त्याच्या आरोपींना अटक झाली हे का बोलावं लागतंय हे का कशासाठी बोलायची वेळ आली आज आपल्यावर खर तर तुम्ही आम्ही माणसं गावगड्यातली माणसं तुम्हाला आम्हाला एकत्रित येऊन आपल्या हक्का अधिकाराचं संरक्षण करणारी माणसं पण एका गुन्ह्याला या महाराष्ट्रामधल्या खासदार आमदार पक्षाचा प्रमुख अरे कोण कोण आलं ते तिकडं जितेंद्र आव्हाड आलं इकडं कोण आलं दमानियाबाई आली इकडून कोण आले पवार साहेब आले इकडून कोण मग क्षीरसागर मग काय सोळंकी मग काय सोनवडे मग काय धस हा पवार निवडणुकीशिवाय या माणसानं दुसरं तिसरं काहीही सुचत नाही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे एक ओबीसीचा आंदोलक म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे बाबा खूप काही बोलता येईना काही पण ती श्रद्धांजलीच्या सभेमध्ये त्या सभेचं गांभीर्य लक्षात ठेवून अगदी थोडक्यात मी मनोगत व्यक्त करतोय पण तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतात तुम्ही टी व्ही बघता तुम्ही युट्यूबवरती सगळ्या गोष्टी पाहता कायदे कानून पाहता माझी तुम्हाला एकच विनंती आहे आपली माणसं त्या ठिकाणी जायला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंची खूप मोठी पुण्य आहे या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे या लोकनेतृत्वाच्या सावलीला थांबून अनेक माणसं आमदार खासदार झाली अनेक माणसं राजकारणात आली अनेक माणसं मंत्री पदावर गेली अरे महाराष्ट्र म्हंटला कोण नेते होते महाराष्ट्र म्हटलं की मीराज शिंदे यशवंतराव चव्हाण विलासराव देशमुख स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे आणि अलीकडचे नेते बघूनच घेईन कसं घेत नाही बघू कसं देत नाही बघू हे हे जे वळण मिळालेलं आहे हे खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राची मान शर्मीनं खाली जाती आणि बीड जिल्हा हा मराठवाडा हा चांगला चांगल्या माणसांचा हा भाग आहे बदनाम केला जातोय बदनाम बीडचा बिहार झाला की काय असं म्हटलं जातं अरे पण त्या पुण्याचं काय झालंय ते एकदा बघा ना त्या नगरचं काय झालंय हे पण तुम्ही एकदा बघा त्यामुळं माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे बाबानो एकदम विचारानं तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एक एकत्रित आलं पाहिजे आपली माणसं टिकवली पाहिजेत आपल्या माणसांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायची भूमिका तुम्हाला आम्हाला घ्यावी लागेल आणि तुम्हाला जाता जाता एक सांगतो एका शब्दामध्ये विषय सांगू शकतो ना गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे आणि आमचा न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे जाऊ शकलो असतो पण या मराठवाड्यामध्ये रोज मला शंभर ते दीडशे फोन आले शंभर ते दीडशे फोन आले असं घडणार असेल आम्ही आत्महत्या करायचं का आम्ही फिरायचं का नाही आम्ही गाडी घेऊन बाहेर जायचं की नाही आम्ही आमच्या ऑफिस मध्ये की नाही आम्ही आमच्या कॉलेज मध्ये की नाही अरे अधिकार पदावर जायला एमपीएससी ची परीक्षा द्यावी लागते अरे एका बाजूला घुसतोड करणारी माणसं संकटाशी थडका घेणारी माणसं आणि दुसऱ्या बाजूला आय ए एस आय पी एस होणारी माणसं अरे एवढं व्हेरिएशन तुम्हाला दुसरं कुठं बघायला मिळेल महाराष्ट्रामधल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे खूप काही बोलता येण्यासारखं आहे खूप अग्रेसिव्हली बोलू शकतो कुणीतरी आपली आई माई काढली म्हणून त्यांची आई माई काढायला वेळ नाही लागणार पण आपण त्या गोष्टी करायच्या नाहीत खूप संवेदनशील वातावरण या महाराष्ट्रामधलं आहे एकीने राहायचं नेकीने राहायचं आणि आपल्या माणसांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं हा देश इथला कायदा इथलं संविधान इथली न्याय व्यवस्था आपण कधीच या व्यवस्थेच्या विरोधात बंड केलं नाही तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी पण या माणसांचं राजकारण ज्यावेळी अडचणीत यायला लागलं या माणसांना ज्यावेळी ही माणसं संघटितरित्या प्रतिकार करायला ला लागली त्यावेळी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या माध्यमात लोकांनी राजकारण केलं या राजकारणाच्या के प्रवृत्तीच्या विरोधामध्ये ही आज श्रद्धांजली सभा होते जर उद्या परवा तेरवा पुढील काळात चरांगी नावाच्या माणसानं असेच मोर्चे काढायचा प्रयत्न केला ठसानी राजकारण करायचा के प्रयत्न केला तर त्यांच्या या प्रयत्नाला त्यांच्याच भाषेत उत्तर द्यायची जबाबदारी तुम्ही आणि सगळ्या तरुणानी घ्यायची अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नावर आपण नंतर बोलू तुम्ही तुम्ही तुमच्या भावना तुम्ही आम्ही सगळेजण लोक एकत्रित येऊ आणि ही श्रद्धांजली सभा तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एक मिनिट या ताईंचं म्हणणं असं आहे की सुरेश दास नावाकडे खूप इन्फॉर्मेशन आहे खूप पुरावे आहेत प्रमुख बनवा नाही तर त्यांना मुख्यमंत्री महोदयांनी बोलवून घेवा घ्यावं त्यांच्याकडून हे पुरावे घ्यावेत आणि सुरेश आणि त्या पाटोदा शिरोडच्या लोकांना पण सांगणं आहे भावना तीव्र आहेत मी समजू शकतो पण या महाराष्ट्रामधला जातीवाद संपला पाहिजे लोकांच्या भावना तीव्र आहेत आंदोलनाला प्रति आंदोलन इथं सगळी मान्यवर मंडळी कुणाचं नाव नाही घेणार ही श्रद्धांजली सभा आहे पण तुम्ही सगळ्या लोकांनी हा विवेकाचा आवाज विवेक यासाठी म्हणतोय कुणावर कुणा तरी आरोप करून कुणाचं तरी राजकीय राजकारण उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये होतो हा प्रयत्न तुम्ही आम्ही हाणून पाडूया आणि परत एकदा या सर्व दिवंगत माणसांना आपण श्रद्धांजली अर्पण करूया धन्यवाद